आप देख रहे हैं सक्षम भारत टीवी।
माजी आमदार, माजी मंत्री बच्चू कडू हे गेल्या पाच दिवसापासनं तिथे आंदोलनाला बसले आहेत आणि त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग व इतर त्यांच्या मागण्या आहेत आणि त्यांच्या मागण्याला पाठिंबा द्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आम्ही तिथे जात आहोत. त्याचं महत्त्वाचं कारण असं की आपल्याला माहीत आहे की जेव्हा विधानसभेच्या निवडणुका होत्या सहा सात महिन्यापूर्वी, त्या विधानसभेच्या निवड निवडणुकीच्या प्रचारामध्ये माननीय देवेंद्र फडणवीस हे सातत्याने प्रत्येक उमेदवाराच्या प्रचाराच्या सभेमध्ये भाषणामध्ये सांगत होते की आमचं सरकार आल्यानंतर आम्ही शेतबारांचा सातबारा कोरा करू, सातबारा कोरा करू, सातबारा कोरा करू. आता शेतकरी आणि सर्व आम्ही लोक विचारतो आहे की आता सरकार येऊन सात महिने झाले, देवेंद्र फडणवीसच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, त्यांनीच विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आश्वासन दिलं होतं. आता त्यांनी दिलेलं आश्वासन त्यांनी लवकरात लवकर पूर्ण करून शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी ही आमची सातत्यानं मागणी आहे आणि तीच मागणी बच्चू कडू सुद्धा तिथे करतायत. हा, देवेंद्र फडणवीस साहेब समजा मुख्यमंत्री झाले नसते, मंत्रिमंडळ नसते तर मी समजू शकतो, पण ते मुख्यमंत्री आहेत आणि म्हणून आमची विनंती राज्य शासनाला राहील की त्यांनी दिलेलं, स्वतः दिलेलं आश्वासन शेतकऱ्यांची कर्जमाफी करून हे आश्वासन त्यांनी पाळावं. आणि त्याचबरोबर या सरकारने बच्चू कडूची बाकी सुद्धा मागण्या आहेत, त्यामध्ये शेतमालाला भाव मिळाला पाहिजे. आपल्याला माहीत आहे जेव्हापासून भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं तेव्हापासून कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही. कापसाला सात हजार रुपये भाव देऊन राहिले, सोयाबीनला चार हजार रुपये भाव देऊन राहिले. तुम्ही आठवा, जेव्हा उद्धवजी ठाकरे यांचं आमचं महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळेस आम्ही कापसाला चौदा हजार रुपये भाव दिला, सोयाबीनला आठ हजार रुपये भाव दिला.
आता हे बीजेपी सरकार शेतकऱ्यांचे शेतमालाचे भाव त्या निमित्तानं कापूस, सोयाबीन, धान, कांदा या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या शेतकऱ्याला भाव देत नाही म्हणून ते सुद्धा अतिशय अडचणीत आहे. या सर्व मागण्यासाठी बच्चू कडू तिथे आंदोलनाला बसले आहे आणि त्यांना बच्चू कडूच्या आंदोलनाला पाठिंबा द्यायसाठी आम्ही तिथे जाऊन पाठिंबा तिथे देणार आहोत आणि राज्य शासनाला माहिती मागणी करणार आहोत की लवकरात लवकर या सर्व बाबीमध्ये त्यांनी लवकरात लवकर निर्णय घेऊन शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी सरकारला आमची विनंती आहे.
अ, काल विमान अपघात झालेला आहे.
अजित पवार अजित पवारांनी म्हटलं की आम्ही अ, कर्जमाफी देण्यासाठी कटिबद्ध आहोत, योग्य वेळ आल्यावर आम्ही ती कर्जमाफी देऊ, असे अजित दादा म्हणतात.
कसं आहे, आश्वासन दिलं आताचे जे सध्या मुख्यमंत्री आहेत त्यांनी, आणि एका सभेत नाही बोलले, प्रत्येक सभेत बोलले ते. आणि आता स्वतः देवेंद्र फडणवीसनी आश्वासन दिल्यानंतर आता मुख्यमंत्री आहेत ते. आता अजितदादाला विचारायची आवश्यकता नाही, एकनाथ शिंदेला विचारायची आवश्यकता नाही, स्वतः ते निर्णय घेऊ शकतात. बाकी कोणाच्या मंत्र्याचं काय म्हणणं आहे ते सोडा, पण त्यांनी देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः दिलेलं आश्वासन शेतकऱ्यांना कर्जमाफी करू हे त्यांनी पूर्ण करावं अशी त्यांना विनंती.
अ, विमान अपघात झाला, काही लोक त्याला घातपात असल्याची शंका व्यक्त करतायत. तुम्हाला काय वाटतं?
पहिली गोष्ट ती अतिशय दुर्दैवी घटना, अतिशय मोठा विमान अपघात, म्हणजे दोनशेच्या वर जवळपास प्रवासी आणि काही हॉस्टेलमध्ये डॉक्टर्स मुलं सुद्धा त्यामध्ये मृत्युमुखी पडलेत. ही अतिशय दुर्दैवी अशी गोष्ट आहे आणि या दुर्दैवी या ज्यांच्या कुटुंबातील सर्व पडले त्यांना सर्वांना आम्ही जे मृत्युमुखी पडले त्यांना आम्ही श्रद्धांजली देतो. आणि राज्य शासनाच्या माध्यमातून किंवा केंद्र सॉरी केंद्र शासनाच्या माध्यमातून आता संपूर्ण चौकशी चालू आहे आणि चौकशीमध्ये माहीत पडेल की कशा पद्धतीची जी घटना झाली, का ही घटना झाली, कशामुळे ही घटना झाली.
चौकशी व्हायला पाहिजे.
नाही, ठीक आहे, आता करतील ना, ती चौकशी होतेच त्याची. अशी कोणतीही जेव्हा विमान दुर्घटना होते किंवा रेल्वे दुर्घटना होते त्याची केंद्र शासन चौकशी करतेच आणि चौकशीमध्ये माहीत पडेल की काय कुठे चूक झाली, काय झालं.
अ, राज राज ठाकरेंनी देखील काही प्रश्न उपस्थित केले एकंदरच्या विमान व्यवहारात.
बोईंग सेवन एट सेवन बाबत या आधीचा काही इतिहास फारसा चांगला राहिला नाही असं ड्रीम लाईन जागतिक.
महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदेच्या निवडणुकी प्रक्रिया बहुत केव्हा लागेल याची सर्व वाट पाहत आहेत. लागेल की नाही त्याचाच प्रश्न आहे आणि लागल्या पाहिजे अशी सर्वांची इच्छा आहे, पण सरकारच्या मनात काय काही समजत नाही. म्हणजे निवडणुका लागेल की नाही आज याच्याबद्दल अजूनही अनेक लोक शासन करतात.
का बरं शंका आहे?
सरकारलाच निवडणुका लावायच्या नाही हे दिसत आलं गेल्या तीन चार वर्षापासून. चार वर्षापासनं, साडेचार वर्षापासनं महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदेचे प्रशासक आहे.
हो.
सरकारच्या मनात असते तर त्यांनी केव्हाच निवडणुका लावल्या असत्या. कोर्टाचं नाव कोर्टाचं नाव सांगता, अरे कोर्टात तुम्हीच लोक पाठवता कोर्टात. कोर्टामध्ये कोणी गेलं असेल तर त्यांनी आपली चांगली सरकारनी बाजू मांडायला पाहिजे. असं आहे की प्रशासकाच्या हातामध्ये संपूर्ण कारभार महानगरपालिकेचा द्यायचा, प्रशासकाच्या हातामध्ये संपूर्ण कारभार नगरपालिका द्यायचा, जिल्हा परिषदचा द्यायचा, हे काही योग्य नाही. त्याच्यामुळे लवकरात लवकर निवडणुका लावाव्या आणि एकदा निवडणूक लागण्याची प्रक्रिया चालू झाली की त्याच्यामध्ये जे आमचे मित्रपक्ष आहेत त्यांच्याशी चर्चा करू, काय सगळ्यांचं मत आहे. पाटील साहेब आमचे पक्षाचे अध्यक्ष आहेत, गेल्या सात आठ वर्षापासून ते अध्यक्ष आहेत आणि जयंत पाटलांनीच आपली इच्छा साहेबांकडे, पवार साहेबांकडे व्यक्त केली की मी आता अनेक वर्षापासून पक्षाचा अध्यक्ष आहे, त्याच्यामुळे दुसऱ्या कोणावर ही जबाबदारी द्यावी अशी त्यांनी इच्छा व्यक्त केली. आणि त्याच्यामुळे साहेबांनी सांगितलं ठीक आहे, तुमची आता अनेक वर्षापासून तुम्ही आहात, पण कमीत कमी आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होईपर्यंत आपण राहावं. त्याच्यामुळे जयंत पाटील आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होईपर्यंत अध्यक्ष राहतील आणि त्याच्यानंतर कोणते कोणीतरी नवीन चेहरा माननीय शरद पवार साहेब अध्यक्ष होऊन देतील.
हा नवीन चेहरा युवा असावा.